आज अनेक वर्षांनी मी रंगमंचावर उभी आहे, कारण मी नाटक करणं सोडलं होतं प्रकृतीमुळे, थोडं वयाप्रमाणे जमत नाही. पण आज इथे बोलवल्यावर मी आले. खरं मी म्हटलं सुद्धा की अंबरनाथला जायचं म्हणजे गावाला गेल्यासारखं वाटतं, तरी पण म्हटलं नाही, रंगमंचाचं उद्घाटन आहे, लोकार्पण करणार आहेत, म्हणून मी आनंदाने आले, होत नाही तरी. पण इथे आल्यानंतर एक नजर मी अशी टाकली आणि मी अलकाला म्हटलं, केवढं मोठं आहे आमचं शिवाजी मंदिर, गडकरी रंगायतनपेक्षा मोठं आहे. मला खूप बरं वाटलं. बरं, बाहेर जेव्हा लोकार्पणाच्या आधी जे चाललं होतं ते बघून तर मी भारावलेच होते, कारण असा सोहळा मी पाहिला नव्हता. मी पहिल्यांदाच पाहिला हा सोहळा.